अप्पासाहेब, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना पावसानं चांगलंच झोडपलंय, मात्र बीड जिल्ह्याला या पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये शेती आणि घरं पाण्याखाली गेली आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती इतकी भीषण होती की एनडीआरएफच्या साहाय्यानं नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. काही ठिकाणी पुराचं पाणी ओसरलंय, मात्र आता घरांमध्ये फक्त आणि फक्त चिखल आहे. तर बीड जिल्ह्यातल्या माजलगावच्या धरणातही मोठी आवक सुरू आहे. त्यामुळे रात्री एक वाजता धरणाचे आणखी सहा दरवाजे उघडण्यात आले. अर्ध्या मीटरनं हे सहाही दरवाजे उघडण्यात आलेत. आता एकूण अकरा दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सत्त्याण्णव हजार पाचशे सत्याहत्तर क्युसेक वेगानं हा विसर्ग सुरू आहे. यामुळे सिंदफणा नदीला महापूर आला असून नदीकाठावरच्या नागरिकांनी सतर्क राहावं आणि सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं असं आवाहन करण्यात आलंय. सिंदफणा नदीला महापूर आलाय. नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आलाय. माजलगाव धरणाचे सहा दरवाजे अर्ध्या मीटर उंचीनं उघडण्यात आलेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रात्री एक वाजता हे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. बीडला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. मराठवाड्यात सर्वाधिक फटका हा बीडला बसलाय आणि त्यात धरणाचे दरवाजे उघडल्यानं नदीच्या पुरात वाढ होतीये. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. स्वानंद, माजलगावचे दरवाजे उघडण्यात आलेत, नदीला पूर येतोय, काय परिस्थिती आहे आणि प्रशासनानं काय सूचना दिल्यात या परिस्थितीनुसार?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर गेल्या तीन दिवसापासून जो आहे तो माजलगाव सिंदफणा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आज जो पाण्याचा विसर्ग सिंदफणा नदी पात्रात केला जात आहे, तब्बल एक लाख पंधरा हजार दोनशे त्रेचाळीस क्युसेकनं हा विसर्ग सिंदफणा नदी पात्रात केला जात आहे. आपण बघितलं तर जो सिंदफणा नदी पात्रातले नदीकाठचे गाव आहे त्यांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. हे पाणी पुढे परभणी जिल्ह्यात जातं आणि एकंदरीतच आता जे माजलगावचा जो हायवेवरचा पूल आहे हा पूल असाच जर विसर्ग धरणातून सुरू राहिला तर हा पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि काही वेळातच जर पाण्याचा विसर्ग वाढवला तर आपल्याला नेमकं समजेल की काय परिस्थिती त्यापुढची असणार आहे. कारण धरणातून जे जायकवाडी धरणातून पाणी माजलगाव धरणात येत आहे त्यामुळे हा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात येत आहे. प्रज्ञा.
स्वानंद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. माजलगाव धरणाचे आणखी सहा दरवाजे उघडण्यात आले, त्यामुळे सिंदफणा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सहा दरवाजे अर्ध्या मीटरनं उचलण्यात उघडण्यात आलेले आहेत. रात्री एक वाजता हे दरवाजे उघडले गेलेत. आधीच पुराचा मोठा फटका बीड जिल्ह्याला बसलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा नदीला पूर आल्यानं आता सगळ्यांची चिंता वाढलेली आहे. सरकारकडून, प्रशासनाकडून मदतीची मोठी अपेक्षा आहे. ही दृश्य आपण पाहतोय.
दरम्यान बीडमधल्या पूरस्थिती संदर्भात मंत्री पंकजा मुंडेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
मुंबईत पोचले आणि कळलं परत पाऊस जोराचा सुरू झाला. आठ दिवस तिथेच होते. दौरा करायचा आधी ठरलं होतं गावोगावी जायचं, पण ज्या पद्धतीने कार्यकर्ते बोलवत होते तेव्हा असं वाटलं एकाकडे जा दुसऱ्याकडे नाही जा, कसं करायचं. आणि मग पूर्ण दौऱ्यामध्ये अधिकाऱ्यांचा ताफा माझ्याच मागे, मंत्री आले मंत्री आले म्हणून जी खरी मदत पोचायची, जे पंचनामा व्हायचा आहे, जे कागदपत्र व्हायचे ते राहतील म्हणून फार अगदी ओघाओघाने भेट दिल्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांना आदेश दिले की मदतीच्या संदर्भातले, पंचनामाच्या संदर्भातले रिपोर्ट तात्काळ पाठवावे. पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आत्ता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही.
मध्यरात्री बीडच्या आष्टी तालुक्यातील कडी नदीला पुन्हा महापूर आला. या कडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून परिणामी नदीकाठच्या गावांमध्ये, दुकानांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. रौद्ररूप धारण केलेल्या कडी नदीचे ड्रोन दृश्य, ज्यामध्ये नदी खळाळून वाहताना दिसतीये. जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसाचा आष्टी तालुक्याला देखील फटका बसलाय. यामध्ये आष्टी, कडा, धामणगाव, देवी निमगाव यासह इतर महत्त्वाच्या गावांचा समावेश आहे. तालुक्यातील ग्रामीण भागातून वाहणाऱ्या कडी नदीकाठच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय.